राज्य सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळख असलेल्या समृद्धी महामार्गावरून आता सामान्य नागरिकांचा संताप आपल्याला पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वीच गाडीच्या गाडी बाजूला लावून जेवत बसलेल्या परिवाराचा फोटो व्हायरल झाला होता. मी त्याच समृद्धी महामार्गावर आहे. आपण जर पाहिलं तर हा समृद्धी महामार्ग आहे. खरं म्हणजे तर राज्याला राज्यातील अनेक शहरं जोडणारा हा मार्ग महामार्ग राज्य सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून पाहिला जातो. मात्र दुसरीकडे अनेक असुविधांमुळे या समृद्धी महामार्गावरून सामान्य नागरिक नाराज असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं म्हणजे हा जो महामार्ग आहे त्यावर आपल्याला कुठेच हॉटेल्स, वैद्यकीय सुविधा आणि महत्त्वाचं म्हणजे शौचालये पाहायला मिळत नाहीत. एकदा सुरू झाला हा महामार्ग की शेवटपर्यंत हा महामार्ग अस आहे. त्यामुळे या महामार्गावर अनेक सुविधांचा अभाव असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पाहायचं झालं तर सर्वसामान्यांना जसा फास्ट प्रवास व्हावा ही इच्छा असते, त्याचप्रमाणे नागरिकांना त्यांच्या सुई सोयीसुविधा मिळाव्या ही सुद्धा अपेक्षा असते. कारण की जेवायला बसणं वगैरे त्यासाठी हॉटेल्स नाही आहे. सर्वसामान्य जे चालक असतात किंवा नागरिक असतात त्यांना परिवारासह रोडच्या बाजूलाच आपले वाहने लावून जेवायला बसावं लागतं. दुसरं म्हणजे शौचालयाची सुद्धा कुठेच आपल्याला सुविधा पाहायला मिळत नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा शौचालयाची वेळ येते तेव्हासुद्धा सामा जे नागरिक असतात त्यांना त्याचा त्रास होतो. आणि महत्त्वाची बाब म्हणजे वैद्यकीय सुविधा, या महामार्गावर कुठेही हॉस्पिटल नसल्यामुळे आता नागरिकांमधून सुद्धा या महामार्गावर छोटेखानी तरी स्पॉट असावे जिथे वैद्यकीय सुविधा आणि सर्वसामान्यांना ज्या गरजेच्या सुविधा असतात, शौचालय, हॉटेल्स ह्या मिळाव्यात अशी त्यांची इच्छा आहे. मात्र राज्य सरकारकडून आतापर्यंतही त्यावर काहीच पावले उचलल्या गेली नाही. त्यामुळे हा जसा ड्रीम प्रोजेक्ट आहे तसंच जे नागरिक असतात त्यांना सुविधा मिळाव्यात, त्यांना सगळं काही या महामार्गावर मिळावं अशी त्यांची इच्छा आहे. त्यामुळे जेवढा जलद हा प्रवास आहे तेवढा जलद सोबत सुविधाकारक प्रवास व्हावा अशी इच्छासुद्धा आता नागरिकांकडून आपल्याला पाहायला मिळते. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.